सर्वांना नमस्कार. प्रेमासाठी काही पण या कथेचे आधीचे 42 एपिसोड आपण आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेले आहेत, तर कृपया ते सर्वांनी आधी पाहावे. मागील भागात, अहो पंडितजीने सांगितलं आहे एका महिन्याच्या आत लग्न झालं की तुमच्या आयुष्यातले सगळे प्रॉब्लेम मिटतील. आम्हा सगळ्यांना मान्य आहे, आम्ही तर तयारी पण सुरू केली, आजोबा म्हणाले. पण मला हे लग्न करायचं नाही, विशाल आता किंचित ओरडून म्हणाला आणि सगळे जागीच स्तब्ध झाले. आता पुढे. विशाल, हे काय बोलला? लग्न करायचं नाही? अहो साखरपुडा आणि लग्नाची तारीख काढली आहे, सगळ्या नातेवाईकांना पण कळवलं आहे आणि आता हे काय मधीच? आत्यानं आश्चर्यानं विचारलं. मनातच ती थोडी रागवली सुद्धा होती. खरं तेच बोलतोय, मला प्रियासोबत लग्न करायचं नाही. तिला पण मी हे सांगण्याचा प्रयत्न केला पण ती ऐकत नाहीये. मला खरंच हे लग्न करायचं नाही. तुम्ही तिच्या आईवडिलांना कळवा, विशाल आता शांतपणे म्हणाला आणि सगळे एकमेकांकडे पाहू लागले. सगळं ठरवून झाल्यावर हे असं काही होईल यावर अजूनही त्यांना विश्वास बसत नव्हता. विशाल, पुन्हा एकदा विचार कर. अरे आता सगळी तयारी झाली आहे, आता लग्न मोडायचं म्हणजे किती बदनामी होईल, आजोबा म्हणाले. आजोबा, माझा विचार करून झाला आहे. मुळात आता फक्त लग्नाची तयारी सुरू आहे, पण लग्न झालं तर ते खूप अवघड जाईल. प्लीज मला समजून घ्या, विशाल म्हणाला. अरे तुमच्या दोघात भांडण बिंडण झालं आहे का? तसं असेल तर मिटवता येईल, काका म्हणाले. आणि आता विशालनं डोक्यालाच हात लावला. नाही, असं काही नाही, विशाल म्हणाला. अरे मग कारण काय आहे? पुन्हा आजोबांनी विचारलं. कारण मी, विशाल बोलता बोलता थांबला. तो एका विवाहित स्त्रीच्या प्रेमात आहे हे ऐकून त्याची फॅमिली कशी रिॲक्ट करेल या विचारानेच तो अस्वस्थ झाला. कारण आदित्यचं लग्न असं अचानक झालं होतं तेव्हा त्याच्या घरातील कोणताच नातेवाईक त्या लग्नात नव्हते. पण आता विशालचं लग्न ठरलं आहे म्हणून सगळेच त्याची तयारी करण्यासाठी आधीच तिथे आलेले. आणि विशालचे आजोबा, काका, काय आत्या हे सगळे गावाकडे राहतात. सध्या विशालचा हात भाजला म्हणून ते त्याला भेटायला आले होते आणि त्याच्या लग्नाची तयारी करायला सुद्धा. आता विशालला अजून अमृताने होकार दिला नव्हता आणि अशा परिस्थितीत त्यांना खरं कारण सांगणं योग्य नव्हतं. कारण काही नाही, बस मला हे लग्न करायचं नाही, विशाल म्हणाला. लग्न म्हणजे काय खेळ वाटला होय? अगोदर हो आणि नंतर नाही. विशाल, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, आजोबा नाराज होत म्हणाले. आजोबा, मला सांगायचं ते मी सांगितलं आहे. तुम्ही प्लीज मला फोर्स करू नका. त्यांना माझा नकार सांगा. मी आता रेस्ट करतो, विशाल म्हणाला आणि त्याच्या बेडरूममध्ये निघून गेला.
आता काय करायचं? त्या पाहुण्यांना फोन करायचा का? काकांनी घाबरत विचारलं. नाही, थांब जरा, विशाल रागात असल, पुन्हा शांत होईल आणि करल लग्न, आजोबा विचार करत म्हणाले. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी विशालने चहा घेतला आणि बाहेर पडू लागला. तोच. आता कुठे चालला? आराम कर, त्याची काकी म्हणाली. महत्त्वाचं काम आहे, एक खूप महत्त्वाचं काम आहे, विशाल म्हणाला आणि बाहेर पडला. आज गाडी चालवता येणार नव्हती म्हणून त्यानं आदित्यला बोलावलं होतं. तो खालीच उभा होता. गुड मॉर्निंग दादा, कसा आहेस? आदित्यनं त्याला बघताच त्याच्यासोबत चालता चालता त्याला विचारलं. I am fine, चल गाडी स्टार्ट कर आणि ऑफिसकडे घे, विशाल गाडीत बसत घाईत म्हणाला. अच्छा, तर ऑफिसमध्ये अमृता मॅडमना भेटायचं आहे का? पण दादा, पुढची तारीख अजून आली नाही, आदित्यनं सीटबेल्ट घालत विचारलं. मुद्दामून तो खटाळपणा करत म्हणाला. सांगितलं आहे तेवढं कर, जास्त प्रश्न नको, विशाल वैतागून म्हणाला. ओके, मला काय, आता तुम्ही जे सांगाल तेच करावं लागेल बाबा, आदित्य भोळेपणाचा आणत खांदे उडवत म्हणाला आणि त्यानं गाडी स्टार्ट केली. थोड्याच वेळात त्यांची गाडी ऑफिससमोर येऊन थांबली. आता दोघे ऑफिसच्या आत येतात आणि विशाल अमृताच्या केबिनकडे निघतो. त्याच्यासोबत आदित्य पण त्याच्या मागे मागे निघतो आणि विशाल चिडून त्याला म्हणतो, तू इथेच थांब, मी आलोच. आणि आदित्य हसत म्हणतो, अरे दादा, असं काय करतो? तुला मदतच करायला मी तुझ्यासोबत आत येत होतो. म्हटलं काहीतरी असं केलं असतं की मी अमृताने लगेच तुझ्या मनातलं तुला सगळं सांगून टाकलं असतं. आणि विशाल त्याला म्हणतो, याची काही गरज नाही, उलट तू आता आला तर जे नको ते होईल बाबा. तुझे प्लॅन तुझ्यापाशीच ठेव आणि खबरदार आत आला तर. आणि मी केबिनच्या बाहेर येईपर्यंत कोणालाच आत पाठवू नकोस, कळलं? तसं आदित्य हसून पुन्हा म्हणतो, म्हणजे नक्की दादा तू करणार तरी काय आहेस रे? आत जाऊन तिच्याशी बोलणार की रोमॅन्स करणार आहेस? असं धमकी देत सांगतोय म्हणून जरा शंका आली म्हणून विचारलं बाबा, बाकी माझं तसं काही नाही. तसं तुम्हाला पण तुमचं क्वालिटी टाईम मिळायला हवा ना. आणि आता विशालनं आदित्यकडे बघत तो म्हणाला, आदित्य तू ना इम्पॉसिबल आहेस, असं म्हणत नकारार्थी मान हलवत तो अमृताच्या केबिनमध्ये एंटर होतो. पण त्याला तिथे अमृता दिसत नाही. म्हणजे अजून अमृता ऑफिसमध्ये आलीच नाही. तो परत बाहेर आला आणि आदित्यनं त्याच्याकडे चमकून पाहिलं. काय झालं दादा? अरे ती अजून ऑफिसमध्ये आली नाही, ती कधी येणार आहे विचार तिला.
विशालनं आदित्यला रिसेप्शनवरून कॉल करायला सांगितला. तसं ती मुलगी म्हणाली, सर, अमृता मॅडम आज ऑफिसला येणार नाहीत. त्यांनी कालच कॉल करून सांगितलं होतं. आणि आता विशालनं आदित्यला तिच्या घरी गाडी घेऊन चल म्हणून सांगितलं. तसं आता आदित्य पण त्याला घेऊन गाडी अमृताच्या घराच्या दिशेने घेतो. आता थोड्याच वेळात त्यांची गाडी तिच्या घराच्या पुढे येऊन थांबते. विशाल गाडीतून खाली उतरतो. आदित्य, तुला काही नाश्ता वगैरे करायचा असेल तर करून घे, विशाल म्हणाला. तसं आदित्यने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, जी हुकुम सरकार. बरं झालं तुमच्या हे लक्षात आलं. तुम्ही सकाळपासून या सेवकाला उपाशीच फिरवत आहात. तसं विशाल हसत अमृताच्या घरामध्ये गेला. त्याचवेळी आतमध्ये अमृताने टॉवेलने केस झाडले आणि बेडवर बसली. सकाळपासूनच ती काम करत होती. आता थोडा वेळ मिळताच तिने ते केस धुतले होते आणि बाहेर आलेली. तेवढ्यात, अमृता, तुला भेटायला विशाल आलेत ग, तिची आई दरवाजामधून बोलली आणि निघून सुद्धा गेली. पण इकडे अमृताच्या पोटात गोळा आला. विशाल आला? पण का? काल बोलला होता उद्या भेटू. ते त्यानं खरंच केलं वाटतं. अमृता आता अस्वस्थ झाली. तिने टॉवेल फेकून दिला आणि दरवाजा उघडून बाहेर डोकावू लागली. घरात तो आला म्हणून सगळ्यांची लगबग जाणवत होती. तिने एक आवंढा गिळत केस क्लचरमध्ये बांधले आणि बाहेर आली. पण मनातून ती खूप बावरली होती. आपण जास्त वेळ त्यांच्यासमोर थांबायचं नाही. त्यांचं ऐकून लगेच रूममध्ये जायचं. आपल्याला काम आहे असं सांगायचं. मनातच ती विचार करत करत हॉलमध्ये आली तर विशाल सोफ्यावर बसलेला होता. तिचं लक्ष त्याच्या हाताकडे गेलं. अजूनही जखमा दिसत होत्या. तिचं मन भरून आलं, पण तिनं लगेच स्वतःला सावरलं. तिने पुन्हा एकदा दीर्घश्वास घेत स्वतःला तयार केलं आणि त्याच्यासमोर गेली. तर तुम्ही इथे? ती म्हणाली. तसं विचारात हरवलेल्या विशालनं मान वर करून तिच्याकडे पाहिलं. हो, थोडं बोलायचं होतं एकांतात, तो घरातील सगळ्यांकडे बघत म्हणाला. इथे? अमृता बोलतच होती की, अरे विशाल बाळा, बाजूलाच अमृताची रूम आहे. लागलं तर तुम्ही तिथे जा आणि तिथे बोला, तिची आई हसत म्हणाली. विशाल 2 ते 3 वेळा आधी तिथे येऊन गेला होता. त्यामुळे अमृताचे घरचे त्याला घरातल्यासारखंच वागत होते. आणि फ्रान्समध्ये जेव्हा ते दोघे होते तेव्हा तर तो व्हिडिओ कॉलवर रोजच त्यांच्या सर्वांसंग बोलायचा. चल, विशाल लगेच उठत अमृताला म्हणाला. आणि आता अमृताचा नाईलाज झाला. ती त्याच्या पाठोपाठ गेली. पण ती आत येताच त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि तिला क्रॉस करून दरवाजा बंद केला. तसं तिच्या काळजात धस्स झालं. उगीच मनात भीती दाटून आली. हा बोला, काय बोलायचं होतं? मला थोडं काम आहे, तिने अडखळत विचारलं.
प्रत्येक वेळी कुठून येतं गं काम? तेही मला बोलायचं असतं तेव्हाच. त्यानं उलट तिलाच विचारलं आणि तिची बोलती बंद झाली. अमृता. तो आता एक पाऊल तिच्याजवळ आला आणि तिनं हातांच्या मुठीत ओढणी घट्ट पकडली. आता त्याच्या काही इंचाच्या अंतरावर असल्याने सुद्धा तिच्या मनावर एक प्रकारचं दडपण आलेलं. कॉंग्रॅट्स, ती त्याला पुढे बोलू न देताच अचानक म्हणाली आणि त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. ते प्रिया बोलली मला, लग्नाची तारीख ठरली आहे आणि लग्नाची खरेदीसुद्धा सुरू झाली. ती हसण्याचा प्रयत्न करत म्हणाली आणि हे ऐकून तुला आनंद झाला? त्यानं तिच्यावर नजर रोखत विचारलं. मनातून तिच्या या काँग्रेसची त्याला प्रचंड चीड आलेली. हो, म्हणजे ही खुशखबर आहे ना? ती खांदे उडवत म्हणाली. आधीचीच तारीख फिक्स असती तर आता लग्न 2 दिवसांवर आलं असतं तुमचं, अमृता म्हणाली आणि त्यानं नकारार्थी मान हलवली. अमृता, खरंच हे ऐकून तुला आनंद होतोय? त्यानं अविश्वासाने तिच्याकडे पाहिलं. हो न नाही व्हायला पाहिजे का? तिनं अडखळत विचारलं. नाही होणार आहे लग्न, तो आता रागातच म्हणाला आणि तिचे डोळेच विस्फारले. का? तिनं विचारलं. मला लग्न करायचं नाहीये. मुळात माझ्या मनात दुसरं कोणीतरी आहे. मी, तो बोलतच होता की मी जाते, खूप कामे आहेत मला, ती त्याला अडवत म्हणाली. यावेळी मनातच खूप जास्त अस्वस्थ झालेली, कारण तो पुढे काय बोलणार याचा तिला चांगलाच अंदाज आलेला आणि म्हणून आपण तुटून जाऊ नये याची भीती तिला वाटत होती. अमृता, त्यानं पटकन पुढे होऊन जायला निघालेला तिचा हात पकडला आणि ती जागीच थबकली. तुमचा हात. तिला काही वेळी त्याच्या हातावर जखम असेल म्हणून काळजी वाटली, पण लगेच नॉर्मल होत तिनं त्याचं मनगट पकडून स्वतःचा हात सोडवला. मला खरंच कामं आहे, आपण नंतर बोलूया, ती त्याचा हात सोडवत म्हणाली आणि पुढे निघाली. तोच तो अचानक तिच्यासमोर आला आणि काही कळायच्या आतच त्यानं तिला मिठी मारली. तरीही तिचे दोन हात दोघांच्या मध्ये आलेच, पण आता त्याच्या मिठीत ती एकदम स्तब्ध झाली होती. आसपासचं वातावरण, अगदी हवासुद्धा एकाच जागी स्तब्ध झालेली. अमृता, तुम्हाला दोघींना मी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय, पण तुम्ही दोघी सरळ सरळ मला इग्नोर करत आहात. प्लीज ऐकून घे. त्यानं उजवा हात तिच्या डोक्यावर ठेवला होता आणि डाव्या हातानं कमरेवर मिठी मारूनसुद्धा तळहात मात्र हवेत अंतराळी होता, कारण त्या हाताने तिला स्पर्श करता येत नव्हता. अमृता इतकी जास्त शॉकमध्ये होती की तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हता.
त्याचे श्वास फक्त तिला जाणवत होते. ते तिच्या तनामनात भूकंप उठवत होते. अमृता, मला तुला काही सांगायचं आहे. अमृता, माझं तुझ्यावर, तो बोलत होता की अचानक तिने त्याच्या छातीवर जोर द्यायला सुरुवात केली. विशाल, काय करताय? सोडा मला, काम आहेत. तुम्ही अशी मिठी मारू नाही शकत मला, प्लीज, ती अडखळत त्याला म्हणाली. पण त्या आवाजात थोडीसुद्धा शक्ती नव्हती. आणि आता मात्र त्याने त्याची मिठी जास्तच घट्ट केली. तसं तिचा श्वास गुदमरू लागला आणि तिच्या काळजाचे ठोके वाढू लागले. नकळत पूर्ण शरीरभर काहीतरी हालचाल जाणवू लागली. त्यामुळे ती खूपच अस्वस्थ झाली. विशाल, प्लीज सोडा, ती अडखळत म्हणाली. अजूनही शब्दात जोर येत नव्हता, कारण तिचंच मन त्याला विरोध करायला मागे हटत होतं. आता तिने पूर्ण हिंमत एकवटली आणि जोरात त्याला ढकलणार तोच अमृता, I love you, तो एक दीर्घ श्वास घेत म्हणाला आणि तिचे डोळे विस्फारले. आखडून घेतलेलं अंग कधी सैल पडलं तिला सुद्धा कळलं नाही. तिच्या कानावर आणि तिच्या मनात त्याचे शब्द घुमले, अमृता, I love you. आणि आता तिचे डोळे काठोकाठ पाण्याने भरले. अमृताने डोळे घट्ट मिटून घेतले आणि त्यावेळी डोळ्यातले अश्रू अलगद गालावरती ओघळले. त्यानं आधी पण तिला खूप वेळा हे बोलून दाखवलं होतं, पण आता आयुष्यात पहिल्यांदा तिने त्याच्यावर प्रेम केलं. त्याचंसुद्धा तिच्यावर खूप प्रेम होतं आणि ही भावनाच जगावेगळी होती. त्या क्षणी त्याची मिठी, त्याचे ते जादुई शब्द तिला खूप जास्त हवेहवेसे वाटू लागले. आपणही त्याला मिठीत आवळून घ्यावं, मनातल्या सगळ्या भावना ओरडून सांगाव्या आणि त्याच्या प्रेमात चिंब चिंब भिजून जावं, एवढीच काय ती इच्छा मनात मान वर काढू लागली. पण नाही, ती त्याचं प्रेम स्वीकारू शकत नव्हती आणि ही वास्तविकता तिला सुद्धा माहिती होती. प्रेम स्वीकारणं म्हणजे पुन्हा लग्नबेडी आणि त्यासोबत आणखी कितीतरी प्रॉब्लेमसुद्धा येणार. त्यात कुणाल काहीही करू शकतो, प्रिया दुखावली जाणार आणि कदाचित त्याच्या घरचेसुद्धा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यावेळी तिच्यावर लागलेला चारित्र्यहीन, दुसऱ्याचा संसार मोडणारे हे कलंक सगळे खरे होणार. नाही, नाही, ती असं काहीच करू शकत नाही. तेही फक्त काही दिवसांच्या प्रेमासाठी तर बिलकुलच नाही. हे प्रेम नाही, हे फक्त आकर्षण आहे. हे आकर्षण त्याची काळजी घेण्याचं आकर्षण, त्याच्या प्रत्येक वेळी साथ देण्याचं. त्यामुळे हे हळूहळू कमी होईल.
ती मनातच स्वतःला समजावत होती. अमृता, मी काय बोललो? I love you. खरंच खूप प्रेम आहे गं तुझ्यावर, विशाल पुन्हा म्हणाला आणि पुन्हा तिला हुंदका फुटला. किती आर्तता होती त्याच्या शब्दात, एक खरेपणा, एक काळजी आणि प्रेम होतं. पण नाही, या बंधनात अडकायचं नाही. आणि आता तिच्या मनात आणि डोक्यात युद्ध सुरू झालं. तिला डोळ्यातले अश्रू पुसायचे होते, पण तिचे हात रिकामे नव्हते. त्यामुळे तिने हिंमत करून जोरात त्याच्या छातीवर दाब द्यायला पुन्हा सुरुवात केली. तसं यावेळी त्यानं त्याची मिठी सोडली. ती पटकन त्याला पाठ करून उभी राहिली. तिचे श्वास अजूनही खूप जोरजोरात होत होते, पण आता ती हळूवार ओढणी नीट घेऊन त्याच्यासोबत खेळण्याचा बहाणा करत डोळे आणि गाल गपचूप पुसत होती. विशाल, हे काय बोलताय तुम्ही? तुम्हाला कळतंय का? तुम्हाला शोभतं का हे सगळं बोलणं? अहो, तुमचं काही दिवसातच प्रियासोबत लग्न होणार आहे आणि तुम्ही इथे येऊन मला प्रपोज करताय. खूपच चुकीचं आहे हे. आणि एका विवाहित महिलेला प्रपोज करताना तुम्हाला लाज वाटायला हवी. मान्य आहे माझा डिवोर्स झाला म्हणून काय झालं, पण तुम्ही मला असं प्रपोज नाही करू शकत. ती रागात बडबड करत होती आणि भावना अनावर न झाल्याने अडखळतसुद्धा होती. तिचा चेहरा त्याला दिसत नव्हता, त्यामुळे तिचे अश्रूसुद्धा त्याला कळत नव्हते. पण तिचा तो राग बघून त्याला क्षणभर वाईट वाटलं, पण तरीही त्यानं पुन्हा तिचा दंड पकडला आणि स्वतःकडे तिला वळवलं आणि तोपर्यंत तिने आपले अश्रू पुसून टाकले होते. आता चेहऱ्यावर खोटा खोटा राग आणलेला. अमृता, मी प्रियासोबत लग्न मोडत आहे. तू त्याची काळजी करू नको. तुला कुणालपासून होणाऱ्या त्रासापासून मी लवकरच मोकळं करेल. तो बोलतच होता की का मोडत आहात हे लग्न माझ्यासाठी? हे बघा, मी आयुष्यात कधीही तुमच्यासोबत लग्न करणार नाही. तुम्ही प्लीज इथून निघून जा. माझा घटस्फोट झाला तरीही मी तुमचा विचार कधीच करणार नाही. ती वैतागून त्याच्या हातातून दंड सोडवण्याचा प्रयत्न करत म्हणाली. अगं अमृता, मी कालसुद्धा बोललो होतो आणि आजही बोलतोय. मला तुझ्या बोलण्यातल्या आणि डोळ्यातल्या दोन्ही भावना कळतात. तुझंसुद्धा माझ्यावर खूप प्रेम आहे. तुझ्या डोळ्यात दिसतं ते. तू हे असं उगीच रागराग करून नाटक करत आहेस. तुला असं वाटतं तर नाही ना?
तुला असं तर वाटत नाही ना की तू प्रिया आणि माझ्यामध्ये येत आहेस? काल प्रिया तुला काही बोलली का, ज्यामुळे तू तुझ्या भावना सांगत नाहीयेस? विशाल शांतपणे तिला म्हणाला आणि तिच्या काळजात चर्र झालं. प्रिया बोलली होती, धमकीसुद्धा देऊन गेली होती, पण ती तिला घाबरून नकार देत नव्हती. मुळात अमृता स्वतः घाबरत होती.
ती मला काय बोलणार, काहीच नाही बोलली ती. बिचारीला हे जर कळलं तर किती वाईट वाटेल तिला. मुळात तुम्ही हा विचार तरी कसा करू शकता की माझ्या मनात तुमच्याविषयी भावना आहेत? माझ्या मनात तुमच्याविषयी काहीही भावना नाहीत. तुम्ही जे पण काही अंदाज लावले आहेत ते साफ चुकीचे आहे, ती खाली बघून म्हणाली. कारण आता त्याच्या डोळ्यात बघून ती हे बोलू शकत नव्हती. सिरियसली अमृता, मग मी हॉस्पिटलमध्ये गेल्यावर तू पळत का माझ्यासाठी आलीस तिथे? का मला मिठी मारलीस? माझ्यासाठी एवढी काळजी का करत होतीस? विशालनं आवेशानं तिला विचारलं आणि तिनं पुन्हा ओढणी हाताने घट्ट पकडली. अमृता, तू खोटं बोलत आहेस. मला तुझ्या डोळ्यात माझ्यासाठी ज्या भावना दिसल्या होत्या त्या पूर्ण खऱ्या होत्या. ते प्रेम होतं, विशाल नकारार्थी मान हलवत म्हणाला. आता विशाल तिच्या नकारामुळे पूर्णपणे बिथरला होता. विशाल, त्यावेळी ती काळजी होती कारण तुम्ही माझा जीव वाचवलेला, तुम्ही माझा चेहरा वाचवला होता आणि म्हणून मला तुमच्याबद्दल काळजी वाटत होती, बाकी काहीच नाही, अमृता नकारार्थी मान हलवत इकडे तिकडे बघत म्हणाली. अमृता, खोटं बोलत आहेस तू. माझ्या डोळ्यात बघून बोल की, तुझ्या मनात माझ्याविषयी काहीच भावना नाहीत? विशाल पुन्हा जोरात म्हणाला. यावेळी त्याच्या आवाजात किंचित धार होती. त्यामुळे नकळत तिच्या मनावरचं दडपण वाढलं होतं. पण तरीही तिनं तिचा दंड सोडला नाही. मी सांगितलं ना, माझ्या मनात तुमच्याविषयी काहीच भावना नाहीत. अमृता पण आता रागात ओरडली आणि तिनं त्याच्या हातातून आपला दंड सोडवून घेतला. पण त्याच्याकडे बघण्याचं मात्र तिने टाळलं. त्याला आता राग आला. अमृता, तो काही बोलणार तोच. मिस्टर विशाल सरदेशमुख, प्लीज माझ्या काळजीचा तुम्ही वेगळा अर्थ काढू नका. मला तुमच्यात काहीही इंटरेस्ट नाही आणि भावना तर मुळीच नाही. खरंच तुमच्यासाठी माझ्या मनात थोड्यासुद्धा तशा कोणत्याही भावना नाहीत, अमृता पुन्हा त्याला पाठमोरी होत म्हणाली. ती मनातूनच खूप घाबरली होती, पण तिला कसंही करून त्याला आपल्या आयुष्यातून घालवायचं होतं. कारण आता खरंच तिला लग्न नावाच्या बेडीत पुन्हा अडकायचं नव्हतं. विशालने एक सुस्कारा सोडला आणि तो थोडा पुढे झाला. अमृता किंचित जोरात श्वास घेत त्याच्या जाण्याची वाट बघत होतीच की अचानक तिला तिच्या पोटावर त्याचा उजवा हात जाणवला आणि तिने दचकून मागे वळणार तोच तिला तिच्या पाठीला त्याची भरदार छाती जाणवली. ती आतून हादरली, कारण त्याचे ठोके स्पष्ट तिला जाणवत होते. धकधक धकधक धकधक. क्षणभर तिचा श्वासच बंद झाला. आता सांग, खरंच काहीच फिलिंग नाहीत? त्यानं तिच्या खांद्यावर हनुवटी टेकून विचारलं आणि त्याच्या गरम श्वासांनी ती खूप शहारून गेली. तो प्रेमाने बोलतोय की उपहासाने तिलाच कळत नव्हतं, पण त्याच्या जवळ येण्याने आणि त्याच्या त्या स्पर्शाने ती वेडी होत होती.
आता बोल, त्याने तिच्या पोटावर हात दाबत विचारलं. तसं तिच्या सर्वांगावर काटा आला. नाही, तुम्ही सोडा आणि प्रियासोबत लग्न करा, ती वैतागून आपल्या भावना कशाबशा अडवत त्याला म्हणाली. त्यानं तिच्या पोटावरचा हात काढला आणि थोडा मागे झाला. तसं तिने आत रोखून ठेवलेला श्वास सोडला आणि तिथून जवळजवळ पळतच दरवाजाजवळ गेली आणि तिने दरवाजा उघडला आणि त्याच्याकडे न बघताच बाहेर निघून गेली. तो तिला पाठमोरी बघत तसाच उभा राहिला. अमृता, अमृता, तू कितीही दूर पळ, पण मला माहिती आहे तुझ्या मनात माझ्याविषयी भावना आहेत. म्हणून तर तू इतकं जवळ आल्यावर सुद्धा मला दूर केलं नाही. तुझ्या मनात लग्नाविषयी काहीतरी अडी आहे आणि म्हणूनच तू तुझं प्रेम कबूल करत नाही. पण मी सुद्धा विशाल सरदेशमुख आहे. इतक्या सहज तरी हार मानणार नाही. तुला स्वतःहून तुझ्या मनातील भावना कबूल कराव्या लागतील आणि एक दिवस तू स्वतः माझ्याशी लग्न करशील. I promise, I promise Amruta. विशालनं एक सुस्कारा सोडला आणि तिथून तिच्या घरच्यांशी सगळ्यांशी भेटून तो घराच्या बाहेर पडला. त्याचवेळी आदित्य गाडीमध्ये बसून मस्त FMवरची गाणी ऐकत होता आणि तेवढ्यात गाडीचा दरवाजा उघडला गेला. विशाल आतमध्ये बसला. दादा, झालं का तुझं काम? आदित्यनं सरळ बसत विचारलं. गाडी स्टार्ट कर, विशाल अगदी कोरडेपणाने म्हणाला. त्यावेळी त्याचा मूड ठीक वाटत नव्हता. त्याने त्याची जखम झालेल्या हाताची मूठ सुद्धा घट्ट पकडलेली. ते पाहून आदित्य शॉक झाला. अरे दादा, तुझा हात, तो काळजीने म्हणाला. Aditya, please start the car, Vishal वैतागून म्हणाला. मग मात्र आदित्यने नाईलाजाने कार सुरू केली. पण FMवर लागलेलं गाणं मात्र अजूनही गाडीमध्ये सुरूच होतं. कदाचित विशालच्याच मनाची व्यथा ते कथन करत होतं. No, never. आपली साथ इथपर्यंत नाहीये फक्त. तुझी साथ मला मेल्यानंतरही हवी आहे. Amruta, Amruta, I love you. आणि तू सुद्धा माझ्यावर खूप प्रेम करतेस आणि याची जाणीव मी तुला नक्कीच करून देणार. विशालनं आवंढा गिळत खिडकीतून बाहेर पाहिलं. मला माहिती आहे तुम्हा सर्वांना विशाल आणि अमृताला लवकरात लवकर एक झालेलं पाहायचं आहे, पण अजून कुणाल आणि प्रियाचे डावपेच खेळून झालेले नाहीत. विशाल संग लग्न करण्यासाठी प्रिया काय डाव खेळणार आहे ते बघणं रंजक ठरणार आहे. आता तिने मांडलेला हा लग्नाचा डाव आदित्य आणि मेघना कसा तिच्यावर मात करून उधळून लावतात आणि काय लग्नात गोंधळ घालतात हे बघायला खूपच मज्जा येणार आहे. तर मी तर खूप एक्सायटेड आहे. तुमचं काय? तर थोडा संयम ठेवा, सगळं नंतर कळेल.